न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील एका परिसरातील मुलीने हिंद सेवा मंडळाच्या मुलींच्या शाळेत नोकरी करणाऱ्या संगीत शिक्षकाच्या घरी आत्महत्या केल्याची घटना घडली होती. या आत्महत्येप्रकरणी मुलीच्या वडिलांनी मुलीवर अत्याचार झाल्याचा संशय व्यक्त करत संबंधित प्रशासनाला अर्ज देखील केला होता. संगीत शिक्षक अवधूत कुलकर्णी यास तात्काळ निलंबित करून त्याच्यावर सखोल police तपासाअंती तात्काळ गुन्हे दाखल करून अटक करण्यात यावी या मागणीसाठी बहुजन क्रांती सेना पक्षाच्या वतीने जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे यांच्या नेतृत्वात शहरातील गांधी पुतळ्यासमोर बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलं आहे. त्यांनी पोलिसांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की सदरील घटना ही अत्यंत गंभीर स्वरूपाची असून आत्महत्या केलेल्या तरुणीशी शिक्षक अवधूत कुलकर्णी याचा संबंध काय, संबंधित तरुणी शिक्षकाच्या घरी किती वर्षापासून राहत होती, अशा किती मुलींशी त्या शिक्षकाचे संबंध आहेत याची तपासणी करण्यासाठी सदरील मुलगी आणि शिक्षक वापरत असलेल्या फोनचे डिटेल्स CDR तपासण्यात यावे. तसेच या प्रकरणात मुलीचा घातपात झाला की काय याची देखील सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी त्यांनी यावेळी बोलताना केली आहे.
3 फेब्रुवारी घडलेल्या घटनेच्या अवधूत कुलकर्णी नावाच्या एका शिक्षकाच्या घरी, राहत्या घरी सदर मुलीने आत्महत्या केलेल्या असून त्या मुलीने त्या शिक्षकाच्या घरीच जाऊन आत्महत्या का केली आणि तिच्या वडिलांनी जे अर्ज दिलेले आहे वैद्यकीय अधिकारी आणि police अधिकाऱ्यांना, तर त्याची चौकशी त्याच्यात त्यांनी सांगितलेले आहे की आम्हाला त्या शिक्षकावर संशय आहे असून त्या हे आत्महत्या नसून हे घातपात असल्याचं त्यांना संशय असल्याचं सांगितलेलं आहे. तर त्या मुलीचे आणि मुलीच्या वडिलांचे आणि त्या शिक्षकांचे CDR तपासणी व्हावा हीच आमची मागणी आहे आणि आरोपीला शिक्षा व्हावी हीच आमची मागणी आहे.
मागील काही दिवसापूर्वी shrirampur शहरामध्ये झालेल्या त्या मुलीची आत्महत्या प्रकरणी संशयित आरोपी कुलकर्णी याच्यावर सखोल चौकशी करून पोलिसांनी त्या आरोपीवर गुन्हा दाखल करावे ही आमची बहुजन क्रांती सेनेच्या वतीने मागणी आहे.
या बेमुदत उपोषण प्रसंगी बहुजन क्रांती सेना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी अजिंक्य पटेकर, shrirampur.